महाशिवरात्री दिवशी या वस्तू घरामध्ये आणल्याने काय होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया त्या कोणत्या वस्तू आहेत. यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. महाशिवरात्री हे एक खूप प्रभावशाली व्रत आहे. हे व्रत केल्याने तुमच्या आयुष्यातील कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. महाशिवरात्री दिवशी काही वस्तू आपणाला घरामध्ये आणायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत जे आपण घरामध्ये आणल्याने आपल्या घरात सुख शांती कायम टिकून राहते आणि घरातील कालसर्पदोष, पितृदोष आणि किंवा ग्रहदोष असेल तर तो नाहीसा होतो. तर त्या वस्तू अशा आहेत. नंबर एक, नंदी, जे महादेवाचे वाहन आहे. ते जर आपण नंदीची प्रतिमा घरामध्ये आणू शकतो, छोट्या आकाराची प्रतिमा आणायची आहे आणि त्याची यथासांग पूजा करून ती आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. याने धन कधीही कमी पडणार नाही. नंबर दोन, एक मुखी रुद्राक्ष, जो शिवस्वरूप मानला जातो. हा एक रुद्राक्ष आपणाला घरी आणायचा आहे. याने घरात सुख शांती, आरोग्य घरात चांगली राहते आणि तो सिद्ध करून देवघरात ठेवायचा आहे. नंबर तीन, जर तुमच्या घरात शिवलिंग नसेल तर शिवलिंग पारख स्थापन करायचा आहे. याने घरातील दोष, कालसर्पदोष, पितृदोष हा दूर होतो आणि घरात सुख शांती कायम टिकून राहते. आणि मंदिरात शिवपिंडीवर वाहिलेला बेल, तुमची पूजा झाल्यावर तो बेल घरी आणायचा आहे. याने घरातील नकारात्मकता ऊर्जाचा नाश होतो.
आणि या दिवशी म्हणजे महाशिवरात्री दिवशी संध्याकाळी प्रदोष वेळेला तुम्हाला तुमच्या घरातील शिवपिंडीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरातील लक्ष्मी टिकून राहते व घरात नकारात्मकता ऊर्जा येत नाही आणि घरात सुख शांती नांदते. तर या वस्तू आपल्याला महाशिवरात्री दिवशी घरी घेऊन यायच्या आहेत. यांनी आपल्या घरात सुख, शांती, वैभव, धनप्राप्ती आणि सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये टिकून राहते. हा उपाय केल्याने तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय.